सांगितलं आणि जनाजनात आणि मनामनात राष्ट्रप्रेम जागृत केले असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तसेच या विदर्भाच्या मातीत जन्माला आलेले भारत स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम सादर नमन करतो.
किंवा फळबागेअंतर्गत शेडनेट, पॉली हाऊस आणि फळबाग लागवड या सर्व घटकांची अर्ज सद्यस्थितीत सुरू झालेले आहेत.
दरवर्षी पीक स्पर्धा राबविण्यात येते. ही पीक स्पर्धा आपण वेगवेगळ्या पिकासाठी शेतकऱ्यांसाठी राबवतो.
महाडीबीटी.
याच्यामध्ये सोयाबीन, त्याच्यानंतर तूर, उडीद, मूग या पिकाचा समावेश असतो. मागच्या वर्षी आपण पीक ही पीक स्पर्धा घेतली होती. त्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे आपण निवड केलेली आहे. तर यापुढे आता मी प्रत्येक शेतकऱ्याचा, प्रथम आलेल्या शेतकऱ्यांचं नाव असतो, त्यांनी कृपया स्टेजवर येऊन आपले प्रमाणपत्र घेऊन जावे. मागील वर्षी सोयाबीन पीक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक.
माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला माईची ओल, अस्मानाच बळ माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे.